नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, 2 मे 1945 रोजी दुसऱ्या महायुद्धात सोव्हिएत सैन्याने बर्लिनचा पाडाव केला. 2 मे 1994 रोजी बँक ऑफ कराडचे बँक ऑफ इंडियामध्ये विलीनीकरण करण्यात आले. 2 मे 1997 रोजी टोनी ब्लेअर हे इंग्लंडचे पंतप्रधान बनले. 2 मे 1999 रोजी पनामा देशाच्या अध्यक्ष म्हणून निवडलेल्या मीरा मोस्कोसो ह्या पहिल्या महिला ठरल्या. 2 मे 2011 रोजी अमेरिकन सैन्याच्या विशेष तुकडीने पाकिस्तानातील अबोटाबाद येथे ओसमा बिन लादेनची हत्या केली. 2 मे 1519 रोजी इटालियन चित्रकार, गणितज्ञ, भौतिकशास्त्रज्ञ, संशोधक लिओनार्डो द विंसी यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.